अरे बापरे. तर मित्र, आता आम्ही सगळे आहेत ना देवदर्शनासाठी चाललेलो आहेत. आमच्या तालुक्यामधले जे देव आहेत ना त्यांच्या दर्शनासाठी आम्ही चाललो आहे आता. मोठा देवी झालं, मडी कानिपनाथ झालं, तसेच भगवानगड झालं, शक्य झालं तर तारकेश्वरगड इथे देखील जाणार आहे. आणि धामणगावची देवी आहे आमच्या इकडे, तर तिच्या देखील दर्शनासाठी जाणार आहे. चला तर बघूया आजच्या दिवसामध्ये कुठं कुठं दर्शन घेणं शक्य होतं आहे. गावी आलो की आम्ही सहसा येतोच, पण 2-3 दिवसासाठी आलो की मग शक्य होत नाही. पण आता 6-7 दिवसासाठी आम्ही होतो, म्हणून म्हणलं चला एक दिवस सगळीकडे देवदर्शन करूयात. देवदर्शन वगैरे केलं की भारी वाटतं, एक ऊर्जा मिळते, मन प्रसन्न होतं. आता आपली जी गाडी आहे ना ती तिकडे लावलेली आहे, कारण रात्री पाऊस आला होता. म्हटलं जर चिखल वगैरे झाला तर इकडून गाडी वगैरे काढणं अवघड होईल, टायर वगैरे तिचे स्लिप होतील, त्यामुळे मी तिकडेच गाडी ठेवलेली आहे. चला, कसा ओरडतोय बघा. <laughs> आणि ही खोडीची म्हणते मला उचलूनच घ्या, मी छोटी आहे. तिच्या मनास येईल तेव्हा ती छोटी होते, तिच्या मनास येईल तेव्हा ती मोठी होते, अशी आहे. हे बघा, माझी आजी आहे म्हणे मला उचलून घ्या. <laughs> चला, ते तिकडं तुम्हाला मित्रो लांब डोंगरावर जे दिसतंय ना ते महादेवाचं मंदिर आहे बरं का. तुम्ही मागच्या माझ्या गावाच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. किती घरं आहेत?
दोन दोन.
चिवताईचे ना? <laughs>
आणि तिथे बी एक आहे.
तिकडे पण आहे का? चला चला चला
चला चला पटापट.
चला पटापट.
पाच पाच.
पाच पाच. तर मित्र, पिल्लू आणि सानू आहे ना त्यांच्या मम्मीच्या आजी आजोबाकडे गेले होते, तर आता आम्ही त्यांना घ्यायला चाललोय. मग तिथून आम्ही देवदर्शनाला सुरुवात करणार आहे. चला तर कंटिन्यू राहा मित्र हो, तुम्हाला देखील आमच्या गावाकडचे देवदर्शन घडवून आणतो आज.
मित्र, गुरुवार असल्यामुळे ना गर्दी आहे थोडीशी. चला तर. इकडं लय लोकांच्या अंगात येतो बरं का. हे बघा गर्दी, थोडीशी लाईन आहे पण होईल पटापट. तर मित्रो, श्री कानिफनाथ यांचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय मायंबा मच्छिंद्रनाथ गड येथे. चला तर, इथं थोडीशी गर्दी होती आज गुरुवार असल्यामुळे. बघूया आता मच्छिंद्रनाथ गडावर गर्दी आहे की नाही. ते बघा मित्र हो, समोर मच्छिंद्रनाथ गड वरती दिसतोय बघा. मित्र, तुम्हाला जर संपूर्ण नवनाथांचं दर्शन करायचं असेल तर ह्या नकाशाचा स्क्रीनशॉट मारून ठेवा. हे बघा, संपूर्ण डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर मित्र, आता आमचं आहे ना मच्छिंद्रनाथांचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही आलो धामणगावच्या देवीला. आज भरपूर गर्दी आहे मित्र. तर हे आहे मित्र हो आमच्या गावातील जालिंदरनाथांचं मंदिर आहे. मित्र हो, गाडी इथंच लावलेली आहे. चला, आपलं आता मस्तपैकी शेत रस्त्याने चालत जायचं. सूर्यनारायण देव बाप्पा पण आपले मावळलेले आहेत. हे बघा, हे पुढे गेले. तर मित्र, आमचं छान छान देवदर्शन झालेलं आहे. आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. चला तर जेवण वगैरे करूया.
हे बघा, हे असे बाईकवर आलेत. <laughs> ए खोडीच्या हो, हा <laughs> पाहिलं का, कुरकुरे घेऊन आले. लय डेंजर आहेत ते. आम्हा सर्वांना एका गाडीत बसता येत नाही ना, म्हणून दादा आहे ना तो बाईकवरच होता आज. काय करणार. चला तर मित्र, आता आपल्याला चुलीवर जेवण बनवायचं आहे. नदी पार करण्याची कसरतच आहे, पाय धुवूनच जावं लागतंय माहिती आहे का. तर मित्रो, आमचं मढी येथे कानिफनाथांचं दर्शन झालं, मायंबा येथे श्री मच्छिंद्रनाथांचं दर्शन झालं, धामणगाव येथे जगदंबा मातेचं दर्शन झालं आणि मोहटा देवी हिचं देखील आमचं दर्शन झालेलं आहे. तर मित्रो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं देखील दर्शन घडलं असेल. चला आता दर्शन वगैरे झालेलं आहे, आता फ्रेश वगैरे होऊन आहे ना तुम्हाला चुलीवरचं जेवण दाखवतो. चला, फक्त विषय एवढाच आहे, वादळ वारा सुटू नये म्हणजे झालं. <laughs> कारण चूल काय पेटवता येत नाही, मग पावसाचे थेंब थेंब चालू होतात. मित्रो, आजी आहे ना आज मस्त चुलीवर भाकरी बनवते आणि चुलीच्या हारामध्ये आहे ना मस्तपैकी वांगी देखील भाजून घेणार आहे, त्याचं असं भरीत करणार आहे मस्तपैकी आणि ठेचा पण करणार आहे ठेचा. <laughs> आज मजा येणार आहे जेवायला, कारण आपल्या शहराकडं मित्र आपल्याला असं चुलीवरची भाकरी खायला मिळत नाही. गॅसवरच्या भाकरीला तशी विशेष अशी म्हणजे चव असते, पण विशेष असा जो कुरकुरीतपणा असतो ना तो चुलीवरच्या भाकरीनेच येतो. गावाकडे एक लय भारी आहे, जसं वातावरण आहे ना तसं राहायचं, ACची गरज नाही, फॅनची गरज नाही, जशी हवा चालेल तशी चालेल. <laughs> आमचे नातेवाईक म्हणतात की चुलीवर जर भाकरी बनवलायत तर मस्तपैकी पाट्यावर वाटून लाल मिरच्याची चटणी करा, <laughs> खायला भारी लागेल. पहिले एक मित्रांनो असं होतं की सगळे चुलीवरच स्वयंपाक करायचे, पण आता आपण जर चुलीवर स्वयंपाक केला तर लोक विचारतात काय आज चुलीवर कसं काय, <laughs> कारण आता गॅस वगैरे आले इकडे गावाकडं पण, त्यामुळं मस्तपैकी चुलीवरच्या भाकरी बनवून झालेल्या आहेत. तर मस्तपैकी आजी आता ठेचा बनवणार आहे.
एवढा लसूण टाकायचा.
लसूण जास्त टाकायचं का?
मग बघायची चव त्याची कशी आहे.
<laughs>
पांढऱ्या मिरच्या टाकायच्या, काळ्या नाही.
काळ्याने जास्त तिखट होईल.
टाक.
टाक मध्ये मध्ये टाक. तांबे आण लागलाय ना.
तो हे आपल्या शेतातले वांगे आहेत बरं का. आता यांना मस्तपैकी चुलीच्या हारामध्ये टाकायचं आहे. टाक. तिकडं वांगे भाजतायत आणि इकडे ठेचा देखील बनणार आहे आता. त्या खोडीच्या लेकी तिकडं जेवत बसल्यात. इकडं आमचं अजून जेवण बनायचं बाकी आहे. झाले मस्त भाजले का वांगे?
हा.
ठेचा बघा, मस्त वास सुटलाय ठेच्याचा, झणझणीत.